संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज केज कोर्टामध्ये पहिली सुनावणी. बीड कोर्टामध्ये सुनावणी घेण्याची एसआयटीनं केली होती विनंती, मात्र पहिली सुनावणी केज कोर्टामध्येच होणार. सतीश भोसलेचा पाय आणखी खोलामध्ये. 8 मार्चच्या झाडाझडतीमध्ये वन विभागाकडून गांजा जप्त, प्राण्यांचे वाळलेले मांस देखील हस्तगत. नवी मुंबईच्या खारघरमधला व्हिडिओ व्हायरल. धारदार शस्त्र घेऊन शिवीगाळ करतानाचे दृश्य समोर, पोलिसांकडून अज्ञाताचा शोध सुरू. 14 कोटी 72 लाखांच्या जुन्या नोटा धुळकात पडून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील धक्कादायक प्रकार. मुदतीमध्ये पैसे भरले नसल्यानं जुन्या नोटांचा खच. जायकवाडी धरणामध्ये 63.76% पाणीसाठा. पुरेसा पाणीसाठा असूनही पैठण शहरामध्ये पाणी टंचाई, रहिवाशांना पाणी विकत घेण्याची वेळ. उष्णतेच्या लाटांनी मुंबईकर होरपळले. मंगळवारी कमाल तापमान 39.2 अंश सेल्सिअस. आजही वातावरण उष्ण राहण्याचा अंदाज. पाकिस्तानमध्ये स्वतंत्र बलुचिस्तान आंदोलन चिघळलं. रेल्वेचं अपहरण, 450 ते 500 प्रवासी ओलीस, अनेक पाकिस्तानी जवानांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर.